नमस्कार, Everyday Malvaniमध्ये स्वागत आहे. आज मी बनवत आहे मालवणी पद्धतीने बांगडा मासे आणि हलवा मासे फ्राय. हलवा मासे आणि बांगडा मासे दोन्ही मासे मी स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. मासे धुतल्याबरोबर त्याच्यामध्ये हळद आणि मीठ घालायचं आहे. कोकम पाच मिनटं पाण्यामध्ये भिजत ठेवायचे आहेत आणि कुस्करून त्याचा रस काढायचा आहे आणि तो रस माशांना लावायचा आहे. कोकमचा आगळ असेल तर कोकमच्या ऐवजी तुम्ही आगळ लावू शकता. इथे मी चार चमचे मालवणी करीचं वाटप माशांना लावलेलं आहे. याची रेसिपी तुम्हाला माझ्या चॅनल Everyday Malvaniवर पाहायला मिळेल. इथे मी एक कप तांदळाचं पीठ, अर्धा कप बारीक रवा, चार चमचे मालवणी मसाला, अर्धा चमचा गरम मसाला, अर्धा चमचा हळद आणि एक चमचा मीठ मिक्स करून घ्यायचं आहे. हे पीठ माशांना चारी बाजूने दाबून लावायचं आहे, त्यामुळे ते माशापासून सुटणार नाही. मासे कोकमाच्या रसात ओले केलेले असतील तर पीठ छान लागतं. पीठ माशांना चांगलं दाबून लावायचं, त्यामुळे तेलात मासे सोडल्यानंतर पीठ वेगळं होत नाही. तव्यामध्ये तेल गरम करून घ्यायचं आहे आणि तेल गरम झाल्यावर मध्यम आचेवर मासे तळून घ्यायचे आहेत.
खूपच टेस्टी खरपूस असे मासे तळून झालेले आहेत. बांगडा मासे तळण्यासाठी थोडासा जास्तीचा वेळ लागतो. खूपच टेस्टी बांगडा आणि हलवा मासे तळून तयार आहेत. रेसिपी तुम्हाला आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि कमेंट करून नक्की सांगा. अशा सुंदर मालवणी रेसिपींसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. माझी रेसिपी पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.